चंद्रपूर जिल्ह्यात वरोरा इथल्या आनंदवन प्रकल्पात सुरू करण्यात आलेल्या कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटन आज उद्योगमंत्री उदय सामंत आणि पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत झालं. समाजसेवक डॉक्टर विकास आमटेही यावेळी उपस्थित होते. एमआयडीसीच्या सहकार्याने विकसित केल्या जाणाऱ्या या केंद्रात दिव्यांग युवक युवतींना कौशल्य प्रशिक्षण दिलं जाणार आहे. महारोगी सेवा समितीने यासाठी पुढाकार घेतला आहे. या केंद्रामुळे दिव्यांग युवक युवतींना रोजगाराच्या संधी मिळतील, असा विश्वास सामंत यांनी व्यक्त केला.
स्किल सेंटर आम्ही अनेक एम I D C मार्फत केले, पण असंही देशातलं स्किल सेंटर आहे की ज्या ठिकाणी दिव्यांग मुलं ही इंडस्ट्रीला लागणाऱ्या कोर्सेसचं ट्रेनिंग घेतील. इंडस्ट्रीचे हे स्किल सेंटर टायअप असेल आणि याच्यातनं दिव्यांग मुलांना देखील स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत होईल. अशा पद्धतीचं देशातलं पहिलं स्किल सेंटर शासनाच्या वतीनं, एम I D सीच्या वतीनं त्याचं भूमिपूजन सुधीर भाऊंनी या ठिकाणी केलेलं आहे.
कार्यक्रमाआधी सामंत यांनी बाबा आमटे आणि साधनाताईंच्या समाधीवर पुष्पांजली अर्पण केली.